सिंदखेड राजा तालुक्यातील जांभोरा येथे जांभोरा बिगर शेती पतसंस्थेचे अध्यक्ष बिडी खरात सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच शकुंतला बबनराव खरात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमेशराव खरात, बुलढाणा अर्बनचे मॅनेजर किसनराव शेवाळे, स्वामी समर्थ कॉलेजचे सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. यावेळी वाढदिवसाच्या निमित्ताने आंब्याची आणि पेरूची झाडांची वाटप करण्यात आले.
कृपया बाहेर उभी असलेली मंडळी कृपया परत एकदा नम्र विनंती, आत जर आले तर बरं होईल. बाहेर उभी असलेली मंडळी या भोसले साहेब यांचा 59वा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष या पुष्पगुच्छ द्या, पुष्पगुच्छ द्या साहेब, पुष्पगुच्छ द्या.
तो हार सरळ करा जरा. ओ सर, एकदा हार सरळ करून घ्या.
सामोरं जावं लागतं. निसर्गाच्या ज्या काही अचानक उद्भवणाऱ्या समस्या आहेत, या समस्येला आपण सर्वजण मानवच कारणीभूत आहोत. पर्यावरणाचा समतोल राखणे गरजेचे आहे. त्यासाठी या 59व्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी विविध झाडा.